नमस्कार, माझं नाव हर्षदा गणेश भंडलकर आहे आणि मी 8 वर्षाची आहे. आणि मग मी इकडं माझ्या मामाच्या गावाला आले आहे. तर माझा मामा जसाच माझा त्याचा व्हिडिओ येतो, मी त्याला लगेच लाईक करते. तो एवढा छान छान व्हिडिओ बनवतो आणि तो स्पेशल मुलांना पण शिकवतो.
जय विठोबा रखुमाई.
माझा मामा पंढरपूरला गेलेला, मुलांना घेऊन गेलेला, ज्यांना बोलता येत नाही, चालता येत नाही आणि ज्यांना ऐकायला येत नाही त्यांना. आणि मला ते व्हिडिओ बघून खूपच आनंद झाला.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
मी उन्हाळ्याच्या सुट्टीत माझ्या जुन्नरला आलेले, म्हणजे माझे गाव आहे जुन्नर. तर इकडच्या मुलांना मला म्हणजे खेळायला लय आवडतं त्यांच्यासोबत. तर मी त्यांच्यासोबत खेळते, नाचते, अजून गाणं पण बोलते. इकडच्या म्हणजे असं मला मज्जा येते इकडं यायला. तर मग मी पण बोललेले माझ्या मामाला की मला पण व्हिडिओ बनवायचा आहे. तर आत्ता माझा मामा माझा व्हिडिओ काढतो आहे. तर मला खूपच मस्त वाटला तो व्हिडिओ बघून. तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.